आषाढी एकादशीला देऊळगाव मही येथे स्थानिक गुन्हे शाखेने केले 17 बॉक्स जप्त, आरोपी शिंगणेसह मुद्देमाल पोलिसांच्या ताब्यात. बुलढाणा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी बुलढाणा जिल्ह्याची सूत्रे हाती घेतल्यापासून आणि स्थानिक गुन्हे शाखेची जबाबदारी पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर आणि त्यांची टीम कारवाईतील पथकाप्रमाणे head constable Rajendra Ambhore, head constable Digambar Kapate, head constable Gajanan Darade, head constable Dinesh Bakale, police constable Amol Shejol, police constable Jayant Boche, police constable Deepak Wayal यांनी देऊळगाव मही तालुका देऊळगाव राजा येथील रामेश्वर प्रल्हाद शिंगणे हा बंदचा आदेश असताना मद्य विक्री करत असल्याचे प्राप्त माहितीनुसार वरील पथकाने धाड टाकली असता त्यांच्याकडून सखू संत्रा देशी दारूचे 17 बॉक्स एकूण किंमत 60,200 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर आरोपी रामेश्वर प्रल्हाद शिंगणे यास ताब्यात घेत त्याच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार कारवाई करण्यात आली व आरोपीवर कलम 65 ई प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. देऊळगाव मही पोलीस चौकी अंतर्गत सर्रासपणे अवैधरित्या मद्यविक्री, रेती तस्करी जोमात सुरू असल्यामुळे गुन्हेगारी प्रवृत्तीत वाढ झाल्याने Deulgaon Mahi out police station incharge यांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. Prime Media 24साठी प्रभाकर मांटे.